पुसद तालुक्यातील आमटी कुंभारी शिवारात बंधाऱ्याचे निकृष्ट दर्जाचे काम सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पुसद तालुक्यातील आमटी कुंभारी पिंपळगाव शिवारात पाटबंधारे विभागाकडून सुरू असलेल्या बंधारे बांधकामात ठेकेदारांच्या मनमानीने अतिशय निकृष्ट दर्जाचे काम चालू झाले आहे. यामुळे येथील शेतकरी आणि नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया बघायला मिळत आहेत. आमटी येथील सरपंच अनिल लोडबा चव्हाण आणि येथील शेतकरी प्रवीण जाधव, माधव जाधव, रवी जाधव गावकरी यांनी कामावर जाऊन काम बघितले असता येथे अतिशय बनावट पद्धतीचे काम चालू असल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि यावर सरपंच आणि गावकऱ्यांनी नाराजी व्यक्त करत काम एस्टिमेटप्रमाणे करण्याचा आग्रह धरला, परंतु त्यांच्या मागणीला झुगारून ठेकेदार यांच्या मनमानीने काम चालूच ठेवत आहे. यावर येथील शेतकरी प्रचंड आक्रमक आहेत आणि या निकृष्ट बंधाऱ्यामुळे येथील शेती धोक्यात येण्याची दाट शक्यता आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाल तिवारी, वाशिम.